नमस्कार विद्यार्थ्यांनो, सहज शिक्षण युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मी आज घेणार आहे इयत्ता सातवी मधील नागरिकशास्त्र विषयामधील पाठ तिसरा संविधानाची वैशिष्ट्ये. तर मागील दोन पाठामध्ये आपण आपल्या संविधानाची ओळख आणि संविधानाची उद्दिष्टे पाहिलेली आहेत. संविधानाच्या ओळखमध्ये संविधानाचे नेमके काय कारण होते, संविधान सभा, त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका याबद्दल पाहिले. त्यानंतर भारताचा जो सरनामा आहे म्हणजेच उद्दिष्टे आहे आणि त्यातील प्रत्येक शब्दाचा अर्थ आपण पाहिलेला आहे. त्यानंतर महत्वाचा विषय येतो म्हणजे संविधानाची वैशिष्ट्ये कोणकोणती आहेत. तर पहिलं महत्वाचं वैशिष्ट्य कोणते असेल तर आपले संविधान हे लिखित आहे. त्यानंतर हे सर्वात मोठे असे विस्तृत संविधान आहे, म्हणजे इतर देशाचे संविधान हे खूप लहान लहान आहेत, मात्र भारतीय संविधानामध्ये एकदम बारीक बारीक गोष्टीचाही उल्लेख केले गेलेला आहे, त्या लिहिले गेलेल्या आहेत. त्यामुळे भारतीय संविधान हे लिखित व विस्तृत संविधान आहे. आता तुम्हाला माहित आहे, मागील पाठामध्ये आपण पाहिले भारतीय घटनेत तीनशे पंच्याण्णव कलमे आहेत, ती बारा परिशिष्टे आणि बावीस विभाग यामध्ये अंतर्भूत आहेत. आता आपले संविधान सहजासहजी बदलता येते का? संविधान बदलता येत नाहीत, मात्र त्यातील काही जे नियम कायदे आहेत ते बदलता येतात. मग काही कायदे एकदम सरळपणे साध्या बहुमताने बदलता येतात, म्हणजे लवचिक आहे संविधान. त्याचबरोबर काही बदल करण्यासाठी मात्र विशेष अशा बहुमताची आवश्यकता असते आणि त्यामुळे आपले संविधान ताठरही आहे. अमेरिकेचे संविधान खूप ताठर आहे, म्हणजे त्यात लगेच बदल करता येत नाही, पण भारतीय संविधानामधील काही नियमांमध्ये खूप सहजासहजी बदल करता येतो. म्हणजे समजा एखादे विशिष्ट राज्य स्थापन करायचं आहे किंवा एखादं राज्य बंद करून दुसरे राज्य तयार करायचं आहे, तर एकदम साध्या बहुमतानं ते केंद्र सरकार म्हणजे लोकसभेमध्ये ते केले जाऊ शकते. तर पुढचे आणखीन एक वैशिष्ट्य मी तुम्हाला पहिला सांगतो, त्यानंतर आपण सर्व पाठामध्ये दिलेले वैशिष्ट्ये विस्तृतपणे पाहणार आहोत. जनतेचे सार्वभौमत्व हे संविधानाचे एक वैशिष्ट्य आहे. त्यानंतर आपली लोक संसदीय लोकशाही आहे, म्हणजे द्विगृही गृही सभागृह आपल्यासाठी मंजूर आहेत. लोकसभा, राज्यसभा त्यांची कार्ये, त्यांच्या कार्यपद्धती सर्व संविधानामध्ये अंतर्भूत आहेत. त्यानंतर संघराज्यीय स्वरूप म्हणजे केंद्राकडे जास्त जरी अधिकार असले तरी आपले स्वरूप हे संघराज्य आहे. यामध्ये आपण अधिकाराची विभागणी केलेली आहे, राज्याकडे काही अधिकार दिलेले आहेत, काही अधिकार केंद्राकडे ठेवलेले आहेत. त्यानंतर सार्वत्रिक प्रौढ मताधिकार म्हणजे ज्याने वयाची अट पूर्ण केली त्या सर्व भारतीय नागरिकांना मतदानाचा अधिकार आहे. हे एक संविधानाचे आपल्या वैशिष्ट्य आहे आणि ते संविधानामध्ये नमूद आहे. त्यानंतर आपले स्वतंत्र न्याय व्यवस्था हे आपल्या संविधानाचे एक वैशिष्ट्य आहे, म्हणजे न्याय व्यवस्थेवर कोणाचे असे वेगळे नियंत्रण नाहीये, न्याय व्यवस्था निर्णय देण्यासाठी स्वतंत्र आहे. त्यानंतरचं मूलभूत अधिकार हे संविधानामधलं एक महत्वपूर्ण असं वैशिष्ट्य आहे आणि मूलभूत अधिकारामुळेच आपण आज सुरक्षितपणे आणि विकासात्मक जीवन जगू शकतो. त्यानंतर राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे म्हणजे राज्याने म्हणजे प्रशासनाने कशा पद्धतीने काम करावे, त्याचबरोबर कशा पद्धतीने कार्यकारी विभागानं त्यांचे कायदे करावे यासाठी राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वेही दिली आहेत, जेणेकरून सर्व समाजातील सर्व लोकांचा त्यात सहभाग वाढला जाईल. त्यानंतर एकेरी नागरिकत्व, भारतात राहणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला एकेरी नागरिकत्व असेल हे संविधानामध्ये सांगितलेलं आहे. अमेरिकेसारख्या राष्ट्रात जर तुम्ही गेला तर तिथे दुहेरी नागरिकत्व आहे. तेथील राज्य जे असते तर त्या राज्याचा पण तो व्यक्ती नागरिकत्व असते आणि त्यानंतर देशाचा. समजा तसं जर भारतात झालं तर तो व्यक्ती महाराष्ट्राचा नागरिक असणार, परत भारताचा असणार. पण भारतात तसं नाहीये, तो महाराष्ट्राचा नागरिक नाहीये तर भारताचा नागरिक आहे. म्हणजे भारतात एकेरी नागरिकत्व आहे, राज्यांचे असे वेगळे नागरिकत्व नाही आहे. त्यानंतर स्वतंत्र काही संस्था मंडळे निर्माण केलेले आहेत, जेणेकरून त्याच्यावर कोणत्याही विशिष्ट कार्यकारी अधिकाऱ्यांचं नियंत्रण राहणार नाही. त्यामध्ये सर्वात महत्वाचं आहे ते म्हणजे निवडणूक आयोग. निवडणूक आयोगावर कोणाचे नियंत्रण नसते, त्यामुळे निष्पक्षपाती निवडणुका घेण्यास मदत होते. त्यानंतर आणीबाणीविषयी तरतुदी आहेत. त्यानंतर त्रिस्तरीय शासन पद्धती जी निर्माण केली त्र्याहत्तराव्या चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीद्वारे, म्हणजे आपण स्थानिक स्वराज्य संस्था ज्या बघितल्या त्यामध्ये त्र्याहत्तराव्या चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्ती ज्या निर्माण झाल्या हे संविधानामध्ये अंतर्भूत केलं गेलं आणि त्यामुळे तेही एक संविधानाचे वैशिष्ट्य आहे. त्यानंतर मूलभूत कर्तव्यही समाविष्ट करण्यात आलेले आहेत. तर मूलभूत कर्तव्य पूर्वी संविधानामध्ये नव्हती, मात्र नंतर त्यामध्ये संविधानामध्ये अमेंडमेंट करून त्यात फेरसुधारणा करून ते नोंद करून घेतलं घेतलं. ते मूलभूत कर्तव्य का समाविष्ट केली तर नागरिकांना जाणीव असावी, आज ज्या पद्धतीने आपण आपले हक्क भोगत आहोत त्या पद्धतीने आपली काही देशाच्या संबंधी कर्तव्यही आहेत. त्यानंतर कल्याणकारी राज्याचे तत्वज्ञान आपल्या संविधानामध्ये सांगितलेले आहे. तर विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने अनेक वैशिष्ट्ये अशी आहेत आणि खूप चांगले असे संविधान आपल्याला लाभलेले आहे. तर मागील दोन पाठात आपण भारताच्या संविधानाची निर्मिती कशी झाली याचा आणि संविधानाच्या उद्देशिकेचा अभ्यास केला. सार्वभौम म्हणजे कोणत्याही परकीय राज्याचे आपल्यावर नियंत्रण नाही. समाजवादी म्हणजे सर्व लोक समान. धर्मनिरपेक्ष म्हणजे कोणताही असा एक धर्म नाही. लोकशाही म्हणजे जनतेचे राज्य, पाच वर्षानंतर निवडणुका होणार. गणराज्य म्हणजे सर्व लोकांना निवडणुकीसाठी उभारण्याचा अधिकार असणार. या संज्ञा आपण समजून घेतल्या. उद्देशिकेत नमूद केलेली उद्दिष्टे आपल्या संविधानाची ही वैशिष्ट्ये आहेत. या व्यतिरिक्त संविधानाची आणखीन कोणती वैशिष्ट्ये आहेत ती आपण या पाठामध्ये समजून घेणार आहोत. आता पहिलं वैशिष्ट्य आहे म्हणजे संघराज्य व्यवस्था. भारताची संघराज्य व्यवस्था करण्याची गरज का लाभली? तर भारताचा जो परिसर आहे, भारताचा जो नकाशा जर तुम्ही पाहिला, खूप मोठा असा विस्तार आहे भारताचा. पूर्वेकडून पश्चिमेकडे आणि दक्षिणेकडून उत्तरेकडे असंख्य आपण पसर पसरलेला आहे. मग या सर्वाचे नियंत्रण एका केंद्राला करता येईल का? तर नाही. म्हणून भारत हा देश वेगवेगळ्या राज्यांमध्ये विभागला गेला आणि या प्रत्येक राज्याला काही अधिकार दिले आणि केंद्राकडे काही अधिकार ठेवले. असे नाही की दोन्ही अधिकार दोघांकडे असतील, त्यामुळे वाद निर्माण होऊ शकेल आणि सारखं त्यासाठी न्यायालयात जावे लागेल, म्हणून संघराज्य व्यवस्था निर्माण केली. संघराज्य व्यवस्था अमेरिकेतही आहे, इतरही राष्ट्रात आहे, तशी भारतामध्ये करण्यात आली. मात्र थोडाफार त्यात फरक असतो, प्रत्येक राज्याच्या त्या त्या भूमीवर ज्या पद्धतीचा इतिहास आहे त्या पद्धतीने त्यात बदल केला जातो. संघराज्य व्यवस्था हे आपल्या संविधानाचे एक महत्वाचे वैशिष्ट्य आहे. मोठा भूप्रदेश आणि खूप लोकसंख्या असणाऱ्या देशांमध्ये राज्य करण्याची संघराज्य ही एक पद्धत आहे. म्हणजे पूर्ण मोठ्या भागाचं वेगवेगळ्या भागात राज्य म्हणून असं विभागणी करायची आणि प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी लोक निवडून आणायची, ती त्या त्या भागात ठराविक मुद्द्यांवर कायदे करतात, त्या भागात प्रशासनाची व्यवस्था पाहतात. त्याचबरोबर एक प्रबळ असं केंद्र असतं जो सर्वांवर नियंत्रण ठेवतो आणि यांचे प्रशासकीय अधिकारी त्या त्या राज्यामध्ये असतात. त्याचबरोबर इथूनही केंद्रामध्ये निवडून जातात. अशा पद्धतीने केंद्र आणि राज्याची विभागणी कामाच्या सोयीसाठी केलेली असते. मोठा भूप्रदेश असल्यास एका ठिकाणाहून राज्यकारभार करणे अवघड असते. दूरवरच्या प्रदेशांकडे दुर्लक्ष होते. म्हणजे समजा भारताच्या जर दिल्लीमध्येच राज्य असते तर खालील राज्यांकडे लक्ष द्यायला केंद्राला वेळच मिळाला नसता. तेथील लोकांना राज्यकारभारात सहभाग घेण्याची संधी मिळत नाही. आणि दुर् दुर्मिळ जर प्रदेश असेल बाहेरचा कोकण सारखा भाग, तर त्या लोकांनाही केंद्रामध्ये संधी मिळावी किंवा राजकारणात त्यांना संधी मिळावी, राज्यकारभार करण्यासाठी संधी मिळावी म्हणून राज्यांची आवश्यकता लागते. म्हणून संघराज्यात दोन स्तरावर शासन व्यवस्था असतात. संपूर्ण देशाचे संरक्षण करणे म्हणजे युद्ध तेन झाले तर पाकिस्तानावर केंद्र लढणार, म्हणजे दिल्लीतली लोक लढणार. परराष्ट्राशी व्यवहार करणे, कशा पद्धतीने आपले राष्ट्रदूत विविध देशांमध्ये ठेवणे, त्याबद्दल कोणकोणती पॉलिसी राबवणे, हे सर्व परराष्ट्र व्यवहाराशी संबंधित आहे. त्याचबरोबर शांतता प्रस्थापित करणे इत्यादी कामे मध्यवर्ती शासन म्हणजेच केंद्र शासन म्हणजे दिल्ली करते. यालाच केंद्र शासन किंवा संघ शासन असेही म्हणतात. संघ शासन संपूर्ण देशाचा कारभार करते, म्हणजे संघ शासन फक्त कोणत्या भागाचा नाही तर संपूर्ण देशाचा कारभार करत असते. आपण ज्या प्रदेशात राहतो त्या प्रदेशाचा कारभार पाहणाऱ्या शासनाला राज्य शासन म्हणतात. आता आपण महाराष्ट्रात राहतो तर महाराष्ट्राचा शासनाचा कारभार कोण बघते, तर महाराष्ट्र शासन बघते. आपला मुख्यमंत्री ते बघतात, आपले मुख्यमंत्री पाहतात. राज्य शासन हे एका मर्यादित प्रदेशाचा राज्यकारभार पाहते. उदाहरणार्थ महाराष्ट्र राजस्थान आणि महाराष्ट्र राज्य शासन आणि राजस्थान राज्य शासन. दोन पातळ्यांवर वेगवेगळ्या विषयांवर कायदे करून परस्पर सहकार्याने राज्यकारभार करण्याच्या या पद्धतीला संघराज्य असे म्हणतात. म्हणजे राज्य पातळीवर राज्यही कारभार पाहणार, केंद्र पातळीवर ठराविक विषयांवर केंद्रही कारभार पाहणार आणि दोन पातळीवर कायदे आणि परस्पर सहकार्य करणे राज्यकारभार करण्याच्या प्रक्रियेला संघराज्य पद्धती असे म्हणतात. त्यानंतर अधिकार विभागणी कशी असते, म्हणजे केंद्र कोणत्या गोष्टीबाबत कामकाज करतं, राज्य कारभार करतं आणि राज्य कोणत्या गोष्टीबाबत राज्य कारभार करतं हे संविधानामध्ये लिहून ठेवले की तुम्ही कोणत्या विषयांबद्दल, कोणत्या गोष्टींबद्दल, कोणत्या मुद्द्यांबद्दल तुम्ही कायदे करू शकता. महाराष्ट्र शासन कोणत्या मुद्द्यांबद्दल कायदे करेल आणि केंद्र शासन म्हणजे दिल्लीमध्ये कोणत्या मुद्द्यांबाबत कायदे केले जातील हे संविधानामध्ये लिखी लिहिलेले आहे. एकोणीसशे पस्तीसचा जो कायदा होता, पुढे जाऊन तुम्ही आठवीमध्ये शिकाल, त्यामध्ये अशी विभागणी ब्रिटिशांनी केलेली होती प्रांत आणि केंद्रमध्ये. मग पुढे या प्रांतांचे राज्य झाले आणि केंद्र केंद्र त्याच पद्धतीचे प्रबळ राहिले. मग त्यांनी काय केले, राज्यांना काही गोष्टींवर कायदे करून त्याची अंमलबजावणी आणि त्या पद्धतीची सुव्यवस्था राज्यकारभार करण्याचे अधिकार दिले. मग तीच व्यवस्था पुढे भारत स्वतंत्र झाल्यावर एकोणीसशे सत्तेचाळीस साली संविधानाने दिले. मग त्यालाच काय म्हणायचं, राज्य ज्या गोष्टींवर कायदा करू शकतं त्याला राज्य सूची म्हटलं गेलं. केंद्र ज्या गोष्टींवर कायदा व सुव्यवस्था याबाबत विचार विमर्श त्याचबरोबर कायदा करू शकते त्यांना केंद्र सूची म्हटलं गेलं. आणि असे काही विषय असतात ज्या ठिकाणी दोन्ही दोघांचीही गरज असते त्यांना समवर्ती सूची म्हणजे दोघेही त्या विषयावर कायदा करू शकतात, त्याला समवर्ती सूची म्हणतात. आणि जर समजा एखाद्या राज्याने केंद्राच्या विरोधात जाऊन समवर्ती सूचीतील विषयावर कायदा केला तर केंद्र जे म्हणल ते अंतिम असतं, म्हणजे केंद्राचा कायदा हा सर्वोच्च असतो. संघ शासन व राज्य शासन यांच्यात संविधानाने अधिकार वाटून दिलेले आहेत. त्यानुसार कोणत्या विषयाचे अधिकार कोणाकडे आहेत ते आपण पाहू. आपल्या संविधानाने तीन सूची तयार केलेल्या आहेत. पहिल्या सूचीला संघ सूची असे म्हणतात. त्यात सत्त्याण्णव विषय आहेत, म्हणजे केंद्र शासन सत्त्याण्णव विषयांवर कायदे करू शकते, संघ शासन याबद्दल कायदा करू शकते. राज्य शासनाच्या राज्य सूचीमध्ये सहासष्ट विषय आहेत, म्हणजे राज्य शासनाकडे कमी विषय आहेत आणि ते त्या विषयांवर कायदे करून त्याची अंमलबजावणी करू शकते. या दोन सूचींव्यतिरिक्त तिसरी समवर्ती सूची आहे ज्यामध्ये सत्तेचाळीस विषय आहेत आणि या सत्तेचाळीस विषयांवर दोन्ही शासनांना म्हणजे केंद्राला आणि राज्यांना दोघांनाही कायदा करण्याचा अधिकार आहे. मग केंद्र कोठे कायदा करते, तर लोकसभा आणि राज्यसभा हे केंद्राचे कायदे करतात, तर विधानसभा आणि विधान परिषद राज्याच्या संबंधात कायदे करतात. तीन सूचींमधील विषयांव्यतिरिक्त एक विषय नव्याने निर्माण झाल्यास त्यावर कायदा करण्याचा अधिकार संघ शासनाला असतो. मग या सूचींमधला सोडूनच एखादा नवीन विषय जर आला, समजा आता इंटरनेट आलं, पूर्वी जेव्हा संविधान होतं त्यावेळी इंटरनेट नव्हतं, तर इंटरनेटबद्दल कायदा कोण करणार, तर केंद्र शासन करणार, कारण की ते अगोदरच्या सूचीमध्ये समाविष्ट नाहीये. भारतीय संघराज्यातील अधिकारांचे वाटप विभागणी वैशिष्ट्यपूर्ण आहे. संघ शासन व राज्य शासन यांना परस्पराशी सहकार्य करून देशाचा विकास साधता येणे यामुळे शक्य होते. राज्य कारभारात नागरिकांच्या सहभागाच्या या पद्धतीला प्रोत्साहन मिळते. मग यामुळे काय होते, संघ संघ म्हणजे राज्यांचा संघ असल्यामुळे दोघं एकमेकाशी सहकार्य करतात आणि यामुळे नागरिकांनाही त्यात सहभागी होण्याची संधी मिळते, कारण की राज्य शासनामध्येही राज्यकारभार करण्यासाठी काही लोक निवडून जातात. कोणते विषय कोणाकडे आहेत या ठिकाणी दिलेले आहे. तर संघ शासन म्हणजे केंद्राकडे संरक्षण म्हणजे आपली आर्मी जी आहे, सैनिक व्यवस्था जी आहे ते केंद्राकडे आहे. परराष्ट्र व्यवहार म्हणजे वेगवेगळ्या देशाशी कसे संबंध ठेवावे, चीनशी, पाकिस्तानशी, अमेरिकेशी कशा पद्धतीचे संबंध असावेत हे केंद्र शासन ठरवते. युद्ध व शांतता, युद्ध करावे की शांतता राखावी हे केंद्र शासन ठरवते. चलन व्यवस्था म्हणजे नोटा छापणे, बँकांवर नियंत्रण ठेवणे, आर्थिक परिस्थितीवर नियंत्रण ठेवणे हे बऱ्यापैकी केंद्र शासन पाहते. त्यानंतर आंतरराष्ट्रीय व्यापार म्हणजे इतर राष्ट्रांशी व्यापार कसे करणार, इतर देशांशी व्यापार कसे करणार हे केंद्र शासन पाहते. त्यानंतरच जे आहे ते राज्य शासनाकडील विषय, शेती, कायदा व सुव्यवस्था, स्थानिक शासन, आरोग्य, तुरुंग प्रशासन इत्यादी राज्य शासनाकडे आहे. आता आरोग्याचा विषय बघा राज्य शासनाकडे आहे. शेतीबद्दल काय कायदा करायचा असेल तो राज्य शासनाकडे आहे. शांतता, सुव्यवस्था कायद्याशी संबंधित असेल तर राज्य शासनाकडे आहे. अशा पद्धतीने राज्य शासनाचे विषय आहेत. त्यानंतर दोन्ही शा दोन्ही कोणते असे विषय आहेत ज्यासाठी दोन्ही शासन कायदे करू शकतात, तर रोजगारासंबंधी काही निर्णय असतील तर राज्य शासन निर्णय घेऊ शकतं. पर्यावरण, आर्थिक व सामाजिक नियोजन हेही राज्य शासन आणि केंद्र शासन दोन्ही पाहतात. व्यक्तिगत कायदा, शिक्षण कायदा हे दोन्ही शासन पाहतात, म्हणजे राज्य शासन आणि केंद्र शासन दोन्ही शासन पाहतात. त्यानंतर भारतात केंद्रशासित प्रदेश म्हणून एक विषय आहे. काही राज्ये ही पूर्ण राज्य म्हणून त्यांना दर्जा आहे, तर काही राज्यांवर पूर्ण केंद्राचे नियंत्रण असते. म्हणजे त्या राज्यासाठी विधानसभा काय काय राज्यांसाठी आहे, मात्र त्यावर नियंत्रण मात्र पूर्णपणे केंद्राचे असते, दिल्लीचे असते. मग अशी राज्ये ही भारतात आहेत. जम्मू काश्मीर असेल, पांडुचेरी असेल, अशी राज्ये भारतात आहेत. भारतात एक संघ शासन म्हणजे एक भारत देश आहे, अठ्ठावीस राज्य शासन किंवा घटक राज्य आहेत आणि नऊ संघशासित प्रदेश आहेत. संघशासित प्रदेशावर संघ शासनाचे नियंत्रण असते, म्हणजे केंद्रशासित प्रदेशावर केंद्राचे नियंत्रण असते. नवी दिल्ली, दमन दीव, पुदुच्चेरी, चंदीगड, दादरा नगर हवेली, अंदमान निकोबार, लक्षद्वीप, जम्मू आणि काश्मीर, लडाख हे संघशासित प्रदेश आहेत. तर या ठिकाणी नोट दिसते तुम्हाला, ही नोट कोणी छापले तर आरबीआय ने छापलेली आहे आणि याचे निर्णय ते कोण असतात तर केंद्राद्वारे, केंद्र सरकारद्वारा प्रत्याभूत म्हणून दिलेले आहे. तर पोलीस कोणाचे असतात, कायदा व सुव्यवस्था कोणाकडे आहे तर राज्याकडे आहे, म्हणून महाराष्ट्र पोलीस. दळणवळणाची सुविधा रेल्वेकडे आहे, भारतीय रेल. तर राज्य शासनाकडे अंतर्गत प्रवाशांच्या सुविधा एस टी महामंडळ आहे. हे या ठिकाणी दिले, हे तुम्ही वाचू शकता.
पुढील महत्वाच्या वैशिष्ट्याकडे जाऊया. भारतीय संविधानाचे पुढचे वैशिष्ट्य आहे म्हणजे संसदीय शासन पद्धती. संसदीय म्हणजे काय, तर लोकसभा, राज्यसभा, राष्ट्रपती यांना मिळून ही आपली संसदीय व्यवस्था निर्माण झालेली आहे. द्विगृही संसदीय व्यवस्था आहे. भारताच्या संविधानाने संसदीय शासन पद्धतीची तरतूद केली आहे. संसदीय शासन पद्धती म्हणजे राज्यकारभाराची अशी एक पद्धत की जिथे संसदेला म्हणजे कायदे मंडळाला निर्णय घेण्याचे सर्वश्रेष्ठ अधिकार असतात. म्हणजे आपण जे निवडून देतो प्रतिनिधी लोकसभेवर, राज्यसभेवर, हे जे प्रतिनिधी असतात ते भारत देशासाठी चांगल्या पद्धतीने राज्यकारभार होण्यासाठी कायदा करतात आणि ह्यो कायदा करण्याचा अधिकार त्यांना कोणी दिलाय तर संविधानाने दिलेला आहे. भारताच्या संसदेत राष्ट्रपती, लोकसभा, राज्यसभा यांचा समावेश असतो. प्रत्यक्ष हे बघा, लोकसभेत कायदा पास होणार, राज्यसभेत होणार आणि त्यानंतर स्वाक्षरीसाठी राष्ट्रपतीकडे जाणार आणि मग त्याला कायदा म्हणून मान्यता मिळणार. म्हणजे लोकसभेत फक्त निर्णय झाला म्हणून कायदा होत नाही, राज्यसभेत झाला म्हणून नाही, तर दोन्ही सभागृहात कायदा पास होतो आणि राष्ट्रपतीच्या सहीला जातो. राष्ट्रपतीची सही झाल्यावर त्याचा कायदा म्हणून अंमलबजावणी सुरुवात होते. प्रत्यक्ष राज्यकारभार करणारे मंत्रिमंडळ लोकसभेतून निर्माण होते. ते आपल्या कामगिरीसाठी लोकसभेला जबाबदार असतात. मग आपल्याला तुम्हाला माहित आहे, आपले पंतप्रधान असतील किंवा केंद्रीय गृहमंत्री, राज्यमंत्री अशी जी पदे आहेत, हे जे मंत्री आहेत ते लोकसभेला उत्तरदायी, म्हणजे लोकसभेत त्यांना प्रश्न विचारले जाऊ शकतात. या अधिकार संविधानाने प्रत्येक सदस्याला दिलाय. मग लोकसभेतील इतर ज्यांची सत्तेमध्ये मंत्रिमंडळामध्ये नाही आहेत त्यांनी मंत्र्यांना प्रश्न विचारतात की असा कारभार का चालू आहे आणि मंत्र्यांना त्याचं उत्तर देणं बंधनकारक असतं. संसदीय शासन पद्धतीत संसदेत होणाऱ्या चर्चा, विचार विनिमय विनिमयांना महत्व असते. मग या गोष्टींना खूप खूप महत्व आहे. त्यामुळे निरंकुश सत्ता ते भोगू शकत नाही, त्यांच्यावर नियंत्रण राहते. त्यानंतरच जे आहे ते म्हणजे स्वतंत्र न्याय व्यवस्था, हे एक महत्वाचं वैशिष्ट्य आहे. आता तो सुप्रीम कोर्ट असेल, राज्यातील हायकोर्ट असतील, यांच्यावर कोणाचेही नियंत्रण नाहीये. त्याचबरोबर त्यांच्या खाली असणारे जिल्हा न्यायालय, त्यानंतर तालुका न्यायालय यांच्यावरही कोणाचे नियंत्रण नाही आणि एकात्मिक अशी व्यवस्था आहे. म्हणजे सर्वोच्च न्यायालय, त्याच्या खालोखाल राज्यातले न्यायालय, हायकोर्ट, जिल्हा न्यायालय, तालुका न्यायालय असे एकामेकाच्या वरही कोर्ट आहेत. ह्या कोर्टातनं केस ह्या कोर्टात जाते, ह्या कोर्टातून ह्या कोर्टात, ह्या कोर्टातून ह्या कोर्टात, आणि याला एकात्मिक न्यायव्यवस्था असे म्हटले जाते. भारताच्या संविधानाने स्वतंत्र न्यायव्यवस्थेची निर्मिती केली आहे. वादग्रस्त प्रश्नाची जेव्हा आपापसात सोडवणूक होऊ शकत नाही तेव्हा न्यायालयात सादर केले जातात. समजा लोकांच्या मध्ये वाद झाले किंवा राज्या राज्यांमध्ये वाद झाले तेव्हा ते आपापल्यात कधी कधी त्याचं सोल्युशन निघत नाही. मग आपण कोर्टात जातो आणि न्याय मागतो आणि कोर्ट आपल्याला न्याय देतो. कोर्ट काय करते, दोन्ही बाजू ऐकून घेते दोघांकडचं आणि अन्याय झालेला असल्यास तो दूर करणे करून निवाडा देण्याचे काम न्यायालय करते. आणि हे काम निरपेक्षतेने म्हणजे कोणाचीही बाजू न घेता होणे अपेक्षित आहे. म्हणजे न्यायव्यवस्था स्वतंत्र असणे गरजेचे आहे. न्यायालयावर कोणताही दबाव येऊ नये म्हणून संविधानाने न्यायमंडळ अधिकाधिक स्वतंत्र ठेवण्यासाठी अनेक तरतुदी केलेल्या आहेत. मग त्यांच्यावर दबाव कुठून येऊ शकतो? समजा न्यायाधीशाला हटवलं तर मग न्यायाधीशाची हटवण्याची पद्धत खूप अवघड करून ठेवलेली आहे. असंच पंतप्रधानांनी म्हटलं ह्या न्याय न्यायाधीशाला मी हलवतो तर तसं होत नाही. आणि असंच तरतुदी संविधानाने करून ठेवलेल्या आहेत. त्यांची नेमणूक पण शासनाकडून नाही तर राष्ट्रपतीकडून होते आणि राष्ट्रपतीवरही कोणाचे कंट्रोल जास्त नसते. न्यायाधीशांना सहजपणे पदावरून दूर करता येत नाही. त्यानंतरचं जे आहे म्हणजे एकेरी नागरिकत्व हे महत्वाचं वैशिष्ट्य आहे. अमेरिकेच्या देशामध्ये राज्याकडूनही नागरिकत्व असतं आणि देशाकडून. भारतात मात्र फक्त भारतातून केंद्रातून भारताचं नागरिकत्व असतं. त्यानंतरचे जे वैशिष्ट्य आहे म्हणजे संविधान बदलाच्या पद्धती. संविधानात बदल करायचा. आता संविधान जे एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर संविधान सभेद्वारे एकोणीसशे पन्नास पर्यंत तयार झालं ते त्या काळासाठी योग्य होतं, पण वेळोवेळी त्यात बदल करणं ही गरजेचं असतं. काळानुरूप वेगवेगळे बदल होत असतात विद्यार्थ्यांनो, आणि त्यानुसार त्यात बदल होण्यासाठी बदल करावा लागतो. मग बदल कोण करणार, तर केंद्रातील लोकसभा राज्यसभा संविधानामध्ये बदल करू शकतात. त्यानंतर त्याच्यावर राष्ट्रपती सही होते. मग बदल लगेच मान्यता होऊन होतो का, तर नाही. त्यासाठी सांगितलं जातं की निम्मे जे लोकसभेतील सदस्य आहेत त्यांची उपस्थिती पाहिजे, त्याचबरोबर निम्म्यापेक्षा जास्त त्यांचे बहुमत पाहिजे की होऊ दे बदल म्हणून. अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या कायद्यासाठी संविधानाच्या बदलाची पद्धती आहेत. मग काही जे बदल आहेत ते सहज बहुमताने होतात, तर काही यांना दोन तृतीयांश म्हणजे शंभर खासदार असतील तर जवळपास पंच्याहत्तर खासदारांची त्याला मान्यता लागते. मग जे अवघड निर्णय आहेत ते अशा पद्धतीने बदल केले जाऊ शकतात. संविधानात नमूद केलेल्या तरतुदीमध्ये परिस्थितीनुसार बदल किंवा दुरुस्ती करावी लागते, परंतु संविधानात वारंवार दुरुस्ती केल्यास अस्थैर्य निर्माण होऊ शकते. म्हणजे सहजच बदल व्हायला लागला तर काहीही बदल करून लोक स्वतःच्या खिशात सत्ता ठेवण्याचा बदल करू शकतात. मग असे जे बदल आहेत ते खूप अवघड करून ठेवले. म्हणून कोणताही बदल करताना पूर्ण विचारांती व्हावा यासाठी भारताच्या संविधानातच संविधानातील बदलाची संपूर्ण प्रक्रिया स्पष्ट केली आहे. संविधानात कोणताही बदल करायचा झाल्यास तो याच प्रक्रियेने करावा लागतो. मग कशा पद्धतीने बदल करावा हेही संविधानामध्ये लिहून ठेवलेले आहे. संविधानातील बदलाची ही प्रक्रिया अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आहे. ती फार कठीणही नाही अमेरिकेच्या ह्याच्या सारखी आणि इंग्लंडच्या संविधानाप्रमाणे एकदम सोपी पण नाही. महत्वाच्या दुरुस्तीसाठी विचार विनिमयाला यात पुरेसा वाव देण्यात आला आहे. सर्वसाधारण दुरुस्ती सहजपणे होईल इतकी लवचिकताही या प्रक्रियेत आहे. आणि आतापर्यंत भारतात किती वेळा संविधानात दुरुस्ती झालेली आहे तर जवळपास एकशे तीन वेळा या दुरुस्त्या झालेल्या आहेत. त्यानंतरच स्वतंत्र असे संस्था आहे जे म्हणजे निवडणूक आयोग. निवडणूक आयोग का काय करतं तर दर पाच वर्षानं निवडणुका घेते. मागील इयत्तेमध्ये बघितले तर जिल्हा स्तरावर जिल्हाधिकारी हे निवडणूक आयोगाचे कार्य पाहतात. निवडणूक आयोगाविषयी वर्तमानपत्रातील मजकूर तुम्ही वाचलाय. भारताने लोकशाही शासन व्यवस्था स्वीकारली आहे. दर पाच वर्षांनी आपल्याला नव्याने उमेदवार प्रतिनिधी निवडून द्यावे लागतात. या निवडणुका खुल्या व न्याय्य वातावरणात होणे आवश्यक असते. म्हणजे अगोदर जो खासदार आमदार आहे त्यांचीच बाजू घेऊन निवडणुका होता कामा नये, तर नवीन जे उभारणार आहेत त्यांनाही न्याय मिळाला पाहिजे, त्यांचेही मत सर्वांपर्यंत पोहोचले पाहिजे, त्यांच्यावर कोणते बंधन लादता कामा नये, यासाठी निवडणूक आयोग काम करते. नागरिकांना कोणत्याही दबावाशिवाय आपल्याला योग्य वाटेल अशा उमेदवाराला निवडून देता येते. शासनाने निवडणुका घेतल्यास असे खुले व न्याय वातावरण मिळेल याची खात्री नसते. म्हणजे अगोदरच्या मंत्र्यांनी जर घेतले तर तशा पद्धतीने नवीन लोकांना संधी देतील का, तर नाही, काय तर का बंधने घालू शकतात. म्हणून त्यासाठी स्वतंत्र व्यवस्था केल्या ते निवडणूक आयोग. म्हणून संविधानाने निवडणुका घेण्याची जबाबदारी एक स्वतंत्र यंत्रणेवर सोपवलेली आहे. मग संविधानाने सांगितले की एक वेगळीच यंत्रणा असेल न्यायालयाप्रमाणे जे निवडणुकाचे काम करेल, यालाच निवडणूक आयोग म्हणतात. मग यांच्याही पदाचे जे प्रमुख लोक असते त्यांना सहजासहजी काढता येत नाही, त्यांचे पगार कमी करता येत नाहीत, असे विशिष्ट त्यांना अधिकार देण्यात आलेले आहेत. अशा पद्धतीने भारतीय संविधानाची अनेक वैशिष्ट्ये आहेत. या पाठात आपण त्यापैकी काही महत्त्वाच्या वैशिष्ट्यांचा अभ्यास केला आहे. मूलभूत हक्कांविषयीच्या विस्तृत तरतुदी हे एक महत्त्वाचे आणखीन वैशिष्ट्य आहे, मात्र त्यात अनेक मुद्दे आहेत, ते आपण पुढील पाठामध्ये पाहणार आहोत. विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने हा पाठ संपलेला आहे. तुम्हाला जर हा पाठ मी शिकवलेला आवडलेला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि आपल्या मित्रांनाही शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल विद्यार्थ्यांनो धन्यवाद.